जाळी झाल्यात आता काढून सगळे. आता मासे टाकून घेऊ लगेच. तर कलर आलाय त्याला, आता घेते उतारून.
हे बघा माशाचं कालवण एकदमच भारी बघा.
हे बघा इतके भेटलेत मासे.
हे बघा इतके एक शिवडा पण आहे बघा, गिराईक ते आणि मासे सुद्धा ना पूर्ण संपायला लागलेत.
शिवडा मासा पण आहे.
तर ह्या मार्केटला तुम्हाला यायचं असेल ना तर तळेगाव दाभाडेला हे मार्केट आहे. आता आहे ना नदीवरती आलोय. ह्या बघा दोन डायरेक्ट आहे ना फुल पिशव्या भरून आणलेले आहेत जाळ्यांच्या, बरीचशी आहे ना जाळ्या आणल्यात आजच्याला. आणि आता ही ट्यूब घ्यायची फुगून आणि आता आहे ना वाजल्यात पाच, तर ट्यूब फुगवायला जे ना दहा मिनिटं तर कसे पण जातील आणि त्याच्यानंतर उतरायचंय. आणि पाणी तर एकदम शांत आहे. इकडं बघा इंदुरीचा पूल आहे आणि पुलापाशी आलोय. या साईडला लावणारे जाळे, तिथून तर डायरेक्ट खाली दिसतंय ना तिथपर्यंत जाळे लावणार आहे. आता ना ट्यूब घेतोय. आता ना झाले सगळे तयारी. हे बघा इकडे ना ट्यूब घेतले फुगून, जाळे पण बघा तिकडे आहेत बरेचसे. आणि हे ना कपडे आता इकडे ठेवतोय ह्या गवतामध्ये, ते पण लपून, कारण तर आहे ना ठेवली ना इथं जाळेपाशी, मग इथं आपण उतरतोय ना तिथं जर ठेवली ना कपडे तर कुणी पण आहे ना पळून घ्या त्यात. आणि सामान असतंय, मोबाईल असतोय, तर नुकसान होते बरेचसे. मागच्या वेळेस तुम्ही तर पाहिलंच की मोबाईल रोयदासचा घेतलेला, त्याच्यामुळे ना आता या साईडला ना गवतामध्ये ठेवतोय. हे बघा इथं मग कपडे जरी या साईडला आले ना कोणी दिसायचे नाही, या गवताच्या या साईडला काही कोणी यायचं नाही. आता उतरतोय पाण्यामध्ये आणि जमलंच तर तुम्हाला दाखवतोय, कारण तर आहे ना जाळी बरीचशी आहेत आणि आता वाजलं साडेपाच, तर उशीर आहे ना भरपूर होणार आहे आणि अंधारच पडणार आहे पाण्यामध्येच. चला लावून येतोय आणि जमलं तरच तुम्हाला दाखवतोय मग, नाहीतर डायरेक्ट उद्या सकाळच. आलो आता नदीवरती आणि त्या साईडला गाडी लावली तिकडं, कारण तर आहे ना इथं रस्त्यावरती ना गाडी काही लावली नाही, मोठ्या मोठ्या ना गाड्या पण येतात शेतवाल्यांच्या, त्याच्यामुळे ना तिकडं लावली थोडी साईडलाच. आणि बघा इथं थांबायचंय आणि एकदम मस्त जागा आहे आताच्या वेळेस. तर मागच्या वेळेस ना बरंचसं इथं आहे ना गवत होते, पण जागा आता तर स्वच्छ केलंय.
बारीला आलत तेव्हा लय गवत गवत होत, या साईडने लय अडचण होती अशी.
हा ते काढून टाकले ना, त्याच्यामुळे ना इथं जागा झाल्या आता चांगला.
हा
आणि बसायला तर एकदमच भारी जागा आहे इथं. आणि ते पण एकदम पाण्याच्या शेजारी. इथंच काल संध्याकाळी जाळे लावून गेलोय, तिथून तर डायरेक्ट खालीपर्यंत आहेत. आता ना पाण्यात उतरायचं इतक्यातच. हे बघा पिंकी इथं बसले, या झाडाचे ना सावली येणार आहे थोड्या वेळाने इथं. आणि आजच्याला ना भाजी पण बनवायची थोडी नदीवरती. काय आणलं दाखव रे पिंकी.
भाजी पण आणली, फुलावर आणली. हे बघा
बरंचसं सामान आणलंय, कारण तर घरी पण वापरायला होते, येता येता आणलंय.
आणि माशांची तर रेसिपी बनवायचीच, पण हे याची सुद्धा आहे ना थोडी भाजी बनवायची थोड्या वेळाने बनवून पिंकी. आता उतरतोय मी पाण्यामध्ये आणि बघू आता मासे भेटतात का नाही, दाखवतोय तुम्हाला थोड्या वेळाने. आणि तोपर्यंत ना इथं पिंकी जे काय बनवून ते तुम्हाला दाखवते.
आता ह्यांची तयारी चालली पाण्यात उतरायची. टूप घेऊन आले त्या साईडला ठेवलेली.
बारा दिवसात लागणार आहे तरी सुद्धा एखाद्या वेळेस आहे ना बारा एक तर वाजवणार.
आता चालल्यात जाळी काढायला. भात घातलाय आता चुलीवरती. फुलावर घेते आता कापून. एका ताटात घेतलाय काढून, आता कापून घेते तो. एवढी कापून घेतली फुलावर बारीक. आता त्याची भाजी बनवणार आहे. भात झालाय आता, हे बघा उतारून घेते आता. आणि या साईडला कांदा, मिरची आणि कोथिंबीर घेतली भाजी करायला. वारा बघा किती सुटलाय. आता तवा ठेवून घेते, तव्यावरतीच बनवणार आहे भाजी. आता तेल ओतून घेते. आता कांदा टाकून घेते. तवा पण तापलाय चांगला. हे बघा कांदा मिरची टाकून घेते, थोडी हळद टाकून घेते, भाजी पण टाकून घेते. आता दुसरं काय नाही टाकायचं त्याच्यात, मसाले नाही टाकले मी, फक्त हळद टाकली. हळदीमध्येच बनवणार आहे भाजी. भाजी झाली का बघू आता. भाजी तर शिजली मस्त. भाजी उतारून घेतली आता, तर ठेवते झाकून. हे पण आल्यात या साईडला. हे बघा तुम्हाला मासे दाखवते किती सापडल्यात मासे ते. जाळ पण आणलंय त्यांनी काढून एक. किती सापडले मासे बघा, तेवढे मासे सापडल्यात. मासे पण घेते कालवणाला. हे बघा चिलापी दिली एक, अजून एक देणार आहे.
ही बघा दोन चिलापी दिले. आता त्याची ते साफ करायला लागते ना आता तिथं वरती जाऊन. आता हे पण चालल्यात जाळे आणायला.
अजून बाकीचे जाळे आहेत ना तिकडं, ते काढून आणतोय आता मी.
त्या साईडला आहे ना,
हा, त्या साईडला पण इकडं पण आहेत.
त्या साईडला पण आहे.
माशा तर काढून आणलं ते जाळ्यांचे, फक्त आता जाळे काढायचे बाकी आहेत, घेऊन येतोय ते आता मी.
हा या घेऊन, तोपर्यंत मी कालवण बनवते माशाचं.
हा.
हे बघा चिलाप्या दोन घेतल्यात, तर साफ करून घेते तिथं. साफ करून झाले ना मग परत दाखवते. मासे कापून झालेत आता, बारीक बारीक पीस करून घेतलेत त्याचे चिलापीचे. मासे साफ करून झालेत आता. हे बघा पण इथं आहे जाळे काढत्यात. इथं मोटर आहे त्याच्यामुळे थोडा आवाज येतोय. झालाय आता कांदा टोमॅटो मिरच्या कापून. हे बघा एका पातेल्यातच कापलंय ते, तिला ठेवून घेतलंय चुलीवरती. आणि हे बघा चूल पण मस्त पेटली आता. आणि या साईडला मसाले घेतलेत, मिरची पावडर, कांदा मसाला, यो गरम मसाला आणि माशाचा मसाला आणि इथं हळद. हळद पण घेतली, तेल पण घेतलंय वतून आता. आणि तेल वतताना काही दाखवायला जमलं नाही. आता मसाले घेऊ टाकून. ही हळद आणि यो कांदा मसाला आणि ये मिरची पावडर आणि यो गरम मसाला, एक माशाचा मसाला. ते आता मिक्स करून घेते. अद्रक लसूण पेस्ट ते पण टाकून घेतले आता, पण मिक्स करून घेऊ. आता मासे टाकून घेऊ लगेच. तर झाकून टाकणार आहे. मासे शिजलेत का हे बघा मस्त शिजलेत. आता ते हलवणार नाही माशांना, तसंच पाणी ओतून घेते.
कालवण झालंय आता, आता उतरून घेते. बघा मस्त कलर आलाय त्याला, आता घेते उतारून. बघा जाळी झाल्यात काढून या साईडला, आणि फक्त एक जाळं राहिलाय त्या साईडला लावलेला आहे, ते काढायला चाललेत आता. कालवण आता उतारून घेतलंय. हे बघा कलर बघा त्याचा किती भारी आलाय. जाळी झाल्यात आता काढून सगळे. बघा आता आल्यात. जाळ्यामध्ये कासवाचं पिल्लू अडकलंय, ते आता काढत्यात आणि मग सोडून द्यायचं ते. हे बघा इथं
बारकाच आहे ना, एकदम बारीक आहे.
हा
पण हे कासवचं पिल्लू आहे ना, हे कासव चावतंय मग. आणि दुसरं असतंय ना ते चावत नाही. हे बघा हे चावतंय नेमकंच, तर ते ना जपूनच पकडायला लागतंय. एकदमच बारकं आहे ते. हे कासव आहे ना असं माग फिरतंय आणि चावतंय मग.
बारीक पिल्लू आहे ते, दिसायला पण बघा किती भारी दिसतंय.
ही खालची साईड. हे आता डोकं त्याने आत घेतलंय, मग काढू शकतंय. कसं आहे,
हा
सोडू का?
हा सोडा. बघा पाण्यात टाकलंय, गेलं ते आता लगेच.
आणि एक दुसरा पण मासा आहे त्या गांजामध्ये, तो पण आणलाय दाखवायला तुम्हाला, तो पण सोडून द्यायचा आहे तुम्हाला, दाखवतो.
कंचा मासा आहे
तो वेगळा आहे मासा.
गांजामध्ये. हा यो तर बघितलाय मी मासा. तुम्हाला बघायसाठी मासा आणलाय त्यांनी. दिसायला पण तो भारी दिसतोय ना मासा.
हा,
हे बघा, आणि असं वरून नाही कडक कडक असतंय, असं नरम नसतोय हे मासा. काटे काटे असे असतात त्याला, ते असे अंगाला असतात.
त्याला आहे ना पूर्ण अख्ख्या अंगाला ना काटे असतात. हे बघा हे काटे सगळे, आणि ह्या रेषा बघा कशा आहेत सगळे, मग अख्खे काटे न काटे सगळ्या साईडला, अजिबात हा अजिबातच मोकळा नाही तो.
आणि थोडा वेगळाच दिसतोय तो मासा.
आणि हे त्याचं तोंड असं शेम माळ्या मासा असतोय ना तसंच असतंय त्याचं तोंड, दिसतंय ना.
हा मोठाच आहे ना तो मासा. <laughs> त्याला जायचंय पाण्यात, सोडा पटकिनी.
हा सोडायचंय ना.
आणि तो मासा मरत नाही लवकर,
हे लवकर मासा आहे ना मरत पण नाही.
लय टाइम राहतोय तो.
आता आहे ना जेवायला जायचंय. मासा होता ना तो दिला आता सोडून पाण्यामध्ये. बरीचशी जाळे पण आहेत ते पण भरून घ्यायच्यात. पहिलं तर आहे ना जेवून घ्यायचंय आणि बघू आता पिंकीने काय काय बनवलंय, तुम्हाला पण दाखवतो आता. तुम्ही तर बघितलंच असणार आहे. आता जेवायला बसायचं इतक्यातच. ना स्वयंपाक बनवला पिंकीने सगळा. झाडाखाली चांगली सावली आहे बघा या झाडाची. आणि अख्खे दिवस तर काही सावली जात नाही इथनं, नाही का पिंकी?
हा आणि आता भूक पण लागली.
हा लय भूक लागली, आता जेवण घेतोय.
लय.
आणि आजच्याला ना पिंकीने भाजी सुद्धा आहे ना बनवली आणि त्याच्यासोबत माशांची रेसिपी तर आहेच,
फुलावरची भाजी बनवली,
एकदम भारी बनवली बघा. आणि या साईडला माशाचं कालवण आहे बघा इकडं, आणि ह्याच्यामध्ये भात आहे ना,
माशाचं कालवण. हा याच्यात भात आहे, हे बघा भात.
ते हे असं काय बनवलंय ते पण नदीवरतीच. वाढ आता आता ना ती भाजी ह्याच्यामध्ये घेतली काढून आणि त्याच्यामध्ये ना भात वाढते. आता बारखानलेच भांडे आहेत, ताट पण. इंद्रायणीचा भात आहे ना.
हा इंद्रायणीचा भात आहे.
हे बघा माशाचं कालवण एकदमच भारी बघा.
हे घ्या भात.
हे बघा या साईडला भाजी आहे, इकडं माशांचं कालवण आहे, पीस आहेत माशांचे. हे बघा या जेवायला आता. ना दुपारच्या दोन वाजल्यात आणि आम्ही बसलो आता जेवायला. जेवण झालं ना मग उरकून पण जायचंय मार्केटला, पण त्याच्या अगोदर ना जाळे पण बरीचशी आहेत, तर बघू आता मार्केटला जायला जमतंय का. घरी एखाद्या वेळेस ना जायला लागणार आहे. रोहिदास सुद्धा ना दुसऱ्या बाजूला गेलाय, बघू त्याला किती मासे भेटतात. आणि जर मासे त्याला पण भेटले असेल ना मग ते पण घेऊन जाऊ घरनं मार्केटला. ते बघा गाडीला कशा पिशव्या लावून घेतल्यात, कारण तर आहे ना दुसरी काही गाडी नाही, ती रोहिदासने घेतली. आणि आता अजून सुद्धा आहे ना हे पिशवी आणि परत ते भांड्यांची एक पिशवी, आणि आता घ्यायच्यात मासे काढून. चल हे घे पिशवी आणि मासे आणू आपण काढून.
हा चला.
हे इथं थोडे आहेत ना ह्याच्यामध्ये, ते घे काढून. तीन चारच असन त्याच्यामध्ये मासे.
आहेत आहेत तरी आहेत.
थोडेच आहे ना याच्यात, चार पाच आहे.
हा, त्या गांजामध्ये ना जास्त असते. आता ना पिंकी मासे घेते काढून. ह्याच्यामध्ये ना जास्त मासे आहेत,
हे बघा इतके भेटलेत मासे. चिलापी सुद्धा आहे मोठी.
बरेचसे मासे आहेत ना.
हा शिवडा मासा पण आहे.
हे बघा इतके आहेत. एक शिवडा पण आहे, तो बघा एक शिवडा पण आहे इथं खाली. हे बघा इकडं खाली गेला डायरेक्ट.
हे बघा इथं.
आणि चिलापी एकदम मोठ्या साईजचे ना.
हा
चला आता घरीच भेटू. बरंचसं सामान आहे, वज आहे, ते घेऊन ये ना आता घरी जायचंय. आता आहे ना जास्त काय दाखवायला जमायचं ना, घरी गेल्याच्या नंतर तुम्हाला दाखवतोय. आता ना घरी पण येऊन पोहोचलोय. आणि या बघा लगेचच आहे ना जाळे तिकडे घेतले काढून आणि तिकडे पाटे. तर निघालो आता आम्ही मार्केटला. ते बघा पिशवी पण लावून घेतली गाडीला. चला मार्केटलाच भेटू आता. दाखवतोय मार्केटला जे काय गिराईक किंवा कोणचे मासे असतील ना मार्केटला, ते सगळं काय तुम्हाला ना बघायला भेटणार आहे. आता आहे ना मार्केटला पण येऊन पोहोचलोय. आणि पिंकी आहे ना मासे घेते काढून आता पाठीमध्ये. बघा एक शेवडा होता ना तो वजन करायला घेतलाय. आणि दोनच चिलाप्या भेटलेल्या मोठ्या साईजच्या, त्या तर घेतल्यात बघा लगेचच.
अर्धा किलो आहे. येणार आहे तिथं. चाळीस रुपये पाव.
आता ना चिलापी होते ना ते संपले. दोन किलो भरलेल्या चिलाप्या आणि दोनशे रुपये किलो चिलापी आहे. आणि आता ना खवले घेतल्यात बघा इथं खाली, तर ते एकशे साठ रुपये किलो आहे. आणि मार्केटला गिराईक सुद्धा आहे ना यायला लागले आता, वाढायला लागले. आणि मासेवाले सुद्धा आहे ना येणार आहे आता इतक्यातच बरेचसे. बघा गिराईक किती आणि मासे सुद्धा ना पूर्ण संपायला लागलेत. हे बघा या साईडला ना हे मासेवाले आहेत आणि त्यांचे काही मासे अजून आले नाही, पाट्या मोकळ्या आहेत. ह्या बघा या साईडला मासे आले ना मग इकतंय ना समोर ठेवायच्यात आणि त्याच्यामध्ये ना मासे घ्यायच्यात काढून. तिकडं पलीकडच्या साईडला सुद्धा आहे ना आता झाल्यात, इथं सुद्धा आहे ना आता झाल्यात मासे. आता आहे ना बरेचसे मासेवाले आल्यात बघा, सगळ्या साईडला आहे ना मासे आहेत, ते पण आताच आलेले आहेत इतक्यातच. तर ह्या मार्केटला तुम्हाला यायचं असेल ना तर तळेगाव दाभाड्याला हे मार्केट आहे.
मच्छी मार्केट.